आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना इसिसच्या संपर्कात असलेल्या आरोपाखाली हर्सुल परिसरातून राष्ट्रीय तपास संस्थेने अटक केलेल्या मोहम्मद झोहेब खान यांच्यामार्फत 50 पेक्षा अधिक तरुणांना व्हॉट्सअप ग्रुपद्वारे स्फोटके तयार करण्याचे प्रशिक्षण देऊन देशात साखळी हल्ले घडवण्याचा कट होता, असा धक्कादायक आरोप NIAने केला आहे. शुक्रवारी NIAने mumbai न्यायालयात दाखल दोषारोपपत्रात हे आरोप ठेवण्यात आले की मोहम्मद झोहेब खान याला NIAने 15 फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगरमधील हर्सुल परिसरातील घरातून अटक केली होती. लिबियास्थित त्याचा नातेवाईक मोहम्मद शोएब खान यांनी त्याला इसिसमध्ये भरती केले होते. झोहेबला आंतरराष्ट्रीय हस्तकांकडून मार्गदर्शनही सुरू होते, असे NIAने तपासात निष्पन्न झाले. 7 महिन्यांपासून NIAने त्याच्यावर पाळत ठेवले होते. त्याने इसिसची बैत घेतली होती. वर्क फ्रॉम होमचे कारण दाखवून तो घरातूनच सूत्रे हलवत होता. NIAच्या पथकाने 15 फेब्रुवारी रोजी शहरात 9 ठिकाणी छापेमारी करत झोहेबला अटक केले. त्याच्याकडून लॅपटॉप, महत्त्वाचे कागदपत्रे, इसिसच्या कट्टरवादाशी संबंधित पुस्तके देखील त्याच्याकडून जप्त केली होती.